अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं उत्तर आम्ही लाडक्या बहिणीच्या बाबतीतला प्रश्न इथं केला होता. अनेक प्रश्न होते जे कंबाईन झाले होते. त्याच्यामध्ये एक प्रश्न होता, म्हणजे माझे तसे तीन प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की आमच्या या माता भगिनींना तुम्ही जे Ladki Bahin Yojana दिलेली आहे ती योजना देण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेळेचा वापर हा फॉर्म भरण्यासाठी तिथं केला होता आणि प्रोत्साहन म्हणून त्यांना तिथं पन्नास रुपये तुम्ही देणार होता.
त्यांना घेऊ पहिले. रेग्युलरच्या घेऊ तीन, पहिली स्पेशलच्या घेऊ तीन, नंतर दोन रेग्युलरच्या घेऊ. रेग्युलरच्या ज्या राहतील त्या उद्या स्पेशलला घेऊ.
त्याचा आकडा हा तसं बघितलं तर तो तसा मोठा जातो. माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे की त्यांना आतापर्यंत पैसे प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत.
सी एम साहेबांचं पहिली काढा. किती आहेत स्पेशल की रेग्युलर?
ते हे सेशन संपूच तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
मग एक पहिली सी एम साहेबांचं काढा.
दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, आता आपण म्हणजे मंत्री महोदयांनी वरच्या हाऊसमध्ये उत्तर देत असताना असं उत्तर दिल्यासारखं आम्हाला आठवतंय की कृषी सन्मान योजना ज्या ज्या महिला शेतकऱ्यांना मिळते त्यांना तुम्ही लाडक्या बहीण योजनेतून त्या ठिकाणी त्यांचं नाव वगळण्यात वग वगळणार आहात.
त्यांना विचार, तुम्ही कुठची घेणार असाल तर सांगा, म्हणजे आधी घेता येईल.
आमचं एवढंच म्हणणं आहे की Ladki Bahin Yojana तुम्ही कोणासाठी आणली तर महिलांसाठी आणली. कशासाठी आणली तर महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी आणली. आता याच्यामध्ये केंद्र सरकार ही कृषी सन्मान योजना का देते तर शेतकऱ्यांना अनेक अडचणी असतात, सोयाबीनचे भाव टिकत नाहीत, तिथं फर्टिलायझरचे भाव वाढलेले आहेत, खर्च परवडत नाही, म्हणून शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी तो पैसा तिथं दिला जातो. तर आमचं मत असं आहे की हे दोन योजना मिक्स न करता तुम्ही जी योजना लाडक्या बहिणीसाठी दिलेली आहे, कारण का इलेक्शनच्या काळामध्ये या महिलांना ज्यांना अध्यक्ष महोदय महत्वाचा आहे, कृषी सन्मान योजना ज्यांना दिली जात होती तो आकडा तुमच्याकडे असताना, त्यांची नावं असताना सुद्धा अशा वीस ते पंचवीस लाख महिलांना तुम्ही ही Ladki Bahin Yojana दिली.
प्रश्न घ्या, प्रश्न.
मग आता तुम्ही जर त्यांचं नाव वगळणार असाल तर कुठेतरी एक संदेश असा जातो, त्यांचा वापर फक्त इलेक्शन पुरता केला. तर आमचं आपल्याला म्हणणं असं आहे की त्यांचं नाव याच्यामध्ये वगळू नये, कारण का या दोन वेगळ्या योजना आहेत आणि आमचं हे म्हणणं आहे ते लोकांचं महिलांचं म्हणणं आहे. तर माझा पॉइंटेड प्रश्न आहे की जी चर्चा आता सुरू आहे की पंचवीस ते पंचवीस लाख महिलांचं नाव हे जे वगळण्यात येणार आहे, ज्यांना कृषी सन्मान योजना मध्ये त्यांचं नाव होतं, त्यांचं नाव तुम्ही वगळ खरंच वगळणार आहात का ते तुम्ही वगळणार नाही, असा आमचा तिथं प्रश्न आहे. आणि शेवट आमचा पॉइंटेड प्रश्न असा आहे ज्याचं उत्तर सुद्धा पॉइंटेडच असावं असं आमची अपेक्षा आहे. इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की पंधराशे रुपयेचा आम्ही एकवीसशे रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून यांना पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते एकवीसशे रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही, असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं.
अध्यक्ष महोदय.